नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यात चाहूल लागते ती म्हणजे आंबा ह्या फळाची. प्रत्येक पालकांना वाटते की आपल्याही बाळाने आंबा खायला हवा आणि मुलांनाही आंबा खायला फार आवडतो. आंबा केवळ चवीलाच चांगला नाही तर पोषक तत्वांनीही भरपूर आहे. लहान मुलांना किंवा बाळाला आंबा देताना काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात, नाहीतर त्यामुळे बाळाला त्याचा त्रास होऊ शकतो. तर लहान मुलांना किंवा बाळाला आंबा देताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी याबद्दलच काही माहिती जाणून घेऊया. बाळाला आंबा कधीपासून द्यावा? तर बाळाला कोणताही घन पदार्थ देण्यासाठी बाळाचे वय सहा महिने पूर्ण असावे लागते. तसेच आंबा देण्यासाठी बाळाचे वय सहा ते सात महिने पूर्ण असावेत. सहा महिन्याआधी बाळाला आंबा देऊ नये. सुरुवातीला कमी प्रमाणात आंबा द्यावा. जास्त प्रमाणात दिल्यास बाळाला त्याचा त्रास होऊ शकतो. प्रथम बाळाला कोणता आंबा द्यावा? तर सुरुवातीला बाळाला हापूस आंबा द्यावा. हापूस आंबा चवीला छान असतो, त्यामुळे बाळाला अजून खाण्याची आवड निर्माण होईल. हापूस आंब्यामध्ये आवश्यक जीवनसत्वे, खनिजे आणि आहारातील फायबरने भरलेले आहे, ज्यामुळे हापूस आंबा तुमच्या बाळासाठी पौष्टिक आहे. बाळासाठी किंवा लहान मुलांसाठी आंबा कसा निवडावा? तर आंबा खरेदी करताना तो अधिक मऊ किंवा अधिक टणक असू नये. अधिक पिकलेला आंबा घेणे टाळावे. आंब्यावर काळे डाग असतील तर ते घेऊ नका. बाळाला आंबा खाऊ घालताना कोणती काळजी घ्यावी किंवा आंबा खायला देण्याची कोणती पद्धत वापरावी? तर मुलांना किंवा बाळाला आंबा देताना तो एक तास आधी पाण्यात टाका आणि काही वेळ ठेवा. यामुळे आंब्यामध्ये असलेल्या फायटिक ॲसिडचे प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी होईल आणि मुलांच्या शरीराला इजा होणार नाही. तुम्ही आंबा पाण्यात भिजवून फ्रीजमध्ये देखील ठेवू शकतात. यामुळे बाळाला जुलाब किंवा इतर कोणतेही समस्या होणार नाही. लहान मुलांना किंवा बाळाला आंबा सहजपणे पचण्यासाठी काय करावे? तर आंबा पाण्यात थोडा वेळ भिजवून मग खायला द्यावा आणि महत्त्वाचे म्हणजे आमरस देताना त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून मग बाळाला खाऊ घालावे. यामुळे पचन सोपे होते. आता आपण बघूया की आंब्यामध्ये कोणती कोणती पोषक तत्वे असतात. आंब्यामध्ये भरपूर जीवनसत्वे, खनिजे आणि फायबर असतात. यामध्ये कॅलरीज कमी असतात. एक कप चिरलेल्या आंब्यामध्ये नव्याण्णव कॅलरी आणि दोन पॉईंट सहा ग्रॅम फायबर असते. तसेच आंब्यामध्ये vitamin C, vitamin A, vitamin E आणि कॉपर देखील असते. याशिवाय आंब्यामध्ये folic acid, magnesium, potassium, vitamin B six आणि व्हायटॅमिन के असते.
आपल्या लहान मुलांना किंवा बाळाला आंबा नक्की खायला द्या, परंतु अति जास्त प्रमाणात आंबा खायला देऊ नका, कारण तो उष्ण असतो आणि त्याचा त्रास आपल्या बाळावर होऊ शकतो. वरील अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.